राज्यपाल येती घरा... शेतकऱ्याच्या सारवलेल्या घरात महामहिमांनी खाली बसून केलं जेवण; साधेपणाचे फोटो व्हायरल. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी दिंडोरी तालुक्यातील पिंपरखेड गावात एका शेतकरी कुटुंबाच्या घरी जाऊन पारंपरिक जेवणाचा आस्वाद घेतला. हा प्रसंग गावकऱ्यांसाठी अविस्मरणीय ठरला. हिरामन शंकर साबळे यांच्या साध्या घरात राज्याच्या प्रथम नागरिकांनी पाय ठेवताच साबळे कुटुंबीय भारावून गेले. राज्यपाल येणार असल्याची माहिती मिळताच साबळे कुटुंबाने घराची रंगरंगोटी केली. प्रवेशद्वारावर आकर्षक वारली चित्रकला साकारण्यात आली. साबळे कुटुंबातील गोजरताई यांनी पारंपरिक आदिवासी आणि ग्रामीण पदार्थांची खास मेजवानी तयार केली. या मेजवानीत लाल पांढरी नागली, बाजरीची भाकरी, उडीदाचे वरण, हरभऱ्याची भाजी, अळू आणि वरकण कंदाची भाजी यांचा समावेश होता. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी अत्यंत साधेपणाने जमिनीवर बसून कुटुंबियांसोबत जेवणाचा आस्वाद घेतला. यामुळे उपस्थितांमध्ये विशेष भावनिक अनुभव आला. Bureau report, SBN Marathi.